टिटवाळा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट अध्यक्ष अण्णा मोरेश्वर तरे यांनी खासदार सुरेश म्हात्रे यांच्या उपस्थितीत टिटवाळा येथील स्वच्छता आणि प्रदूषित पाणीपुरवठ्याचा मुद्दा आयुक्तांसमोर उपस्थित केला. भिवंडीचे खासदार सुरेश बाळ्या म्हात्रे यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्तांकडून शहरातील विकास प्रकल्पांच्या अंमलबजावणीसह 10 मुद्द्यांच्या सद्यस्थितीची माहिती आढावा बैठकीत घेतली. टिटवाळा शहरात झालेल्या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार अध्यक्ष अण्णा मोरेश्वर तरे यांनी खासदारांसमोर आयुक्तांना महापालिकेच्या या समस्येकडे दुर्लक्षाची माहिती दिली. अण्णा मोरेश्वर तरे यांनी सांगितले की टिटवाळ्यात अनेक सोसायट्या स्थापन झाल्या आहेत. त्यांच्या घाणेरड्या पाण्याखाली बनवलेल्या सर्व नाल्यांचे घाणेरडे पाणी नदीत मिसळते आणि जलशुद्धीकरण केंद्रात जाते. तेच प्रदूषित पाणी शहरात पिण्यासाठी पुरवले जाते. तसेच येथील मोकळी जागा जी वृद्ध आणि मुलांसाठी चालण्यासाठी आणि खेळण्यासाठी जागा आहे ती बिल्डर लॉबीने व्यापली आहे. ते पूर्णपणे सुसज्ज आहे, पण बिल्डर म्हणतो की आमचे आहे. KDMC या समस्येकडे लक्ष देत नाही. तसेच येथे रस्त्यांची समस्या आहे आणि महापालिका एकामागून एक टॉवर मंजूर करत आहे, परंतु टिटवाळ्यातील महत्त्वाच्या रस्त्यांकडे महानगरपालिका लक्ष देत नाही. तसेच पाणीपुरवठ्यावरील बैठकीत अण्णा तरे यांनी सांगितले की येथे पाणीपुरवठ्याची कमतरता आहे आणि गरज जास्त आहे, त्यामुळे येथे मोहने येथून पाणी उचलणे आवश्यक आहे, परंतु तेथे पाणीपुरवठ्यात दाब कमी असल्याने पाणी उपलब्ध होत नाही. या समस्येकडे लक्ष देणे महत्त्वाचे आहे. येथे अधिक पाण्याच्या टाक्याची आवश्यकता आहे. जर हे पूर्ण झाले तर पाण्याची समस्या राहणार नाही.